असं वाटतं म्हणजे आमच्या ओबीसीमध्ये जे आहे ते असे करोडो लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात, हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय. त्याचा तुम्ही विचार करा ना, त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का पीएचडी करायची गरज आहे?
हं. नाही पण अ, भुजबळ साहेब,
वाटेल त्यांना तुम्ही फटाफट फटाफट कुणबी सर्टिफिकेट देतो, जा चौकशी करा. तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहे जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे, सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिलेले, त्यातले दाखले तुम्हीच दाखवले ना. आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चालले ते पण तुम्ही दाखवलं की चांगलं घर असलं तरी झोपडी आहे दाखवा, नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा, शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा, घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही मोलमजुरी करतो. हे चाललंय ना सगळीकडे, हे तुम्हीच सांगताय. मग आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन मंत्री आहेत. एका इथे मंत्रिमंडळाचा मंत्र्याचा कसल्या हुद्द्याचा संबंध नाही, इथे माझ्या ओबीसी बांधवांचा भटक्या विमुक्त जातीच्या त्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते आहे.
नाही पण तुमची जी आग आहे ती शांत केली जाईल असं फडणवीस म्हणतायत, तुमची नाराजी दूर केली जाईल बैठकांमधून.
ते ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना ते कसे काय करणार ते सांगा, कसे काय करणार ते.
हां. हं. हं.
तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात, आम्ही त्या तयार आहोत, द्या ना त्यांना वेगळं आरक्षण. मग कशाला घुसवतात सगळेचे सगळे मराठा? त्यांनी सांगितलं मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली. मग ते थांबवा, ते
हं. पण अ, भुजबळ साहेब, तुम्ही सरकारमध्ये राहूनच हा लढा देणार आहात की सरकारमधून बाहेर पडणार, असा पण प्रश्न आहे.
ते त्यांनी ठरवावं ना, माझ्या पार्टीने ठरवावं, माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, मला त्याची काही चिंता नाही. आणि मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही. आणखीन काय सांगू, त्यांना जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून, जा ना सांगा.